आमदार कॅन्टीनमध्ये शिळं वरण मिळालं म्हणून चालकाला टॉवेलवर येऊन मारहाण करणारे वादग्रस्त आमदार संजय गायकवाड यांनी आता एमआयएमचे माजी खासदार imtiaz jalail यांच्याशी आपली लढाई होणार आहे असा करारनामा स्टॅम्प पेपरवर लिहून देत आणखी नवा वाद निर्माण केलाय. माजी खासदार imtiaz jalail यांनी मी जर कॅन्टीन चालक असतो तर संजय गायकवाड यांना चांगलीच अद्दल घडवली असती अशी टीका केली होती. त्यानंतर जगह तेरी दिन तेरा वक्त भी तेरा, आजा कहा लढना है असं प्रति आव्हान जलील यांना दिलं होतं.
imtiaz jalail के ऊपर भी हम हाथ उठा सकते हैं तो जवाब पहले वहां से देकर गया था. जगह तेरी दिन तेरा, वक्त भी तेरा, बोल कहाँ आना है.
तुलाच माझं आव्हान आहे की तू एक अंडरटेकिंग म्हणजे ॲफिडेव्हिट पोलिसांना दे की आमच्या दोघांचं असं असं द्वंद्व ठरलेलं आहे आणि त्याप्रमाणे आम्ही दोघे एकमेकांमध्ये भिडणार आहोत. आम्हाला दोघांच्यापैकी काही बरं वाईट झालं तर आम्ही दोघेही परस्पर तक्रार करणार नाही. माझ्या या गोष्टीमध्ये माझा धर्म पडणार नाही. मी ज्या सांगतो मी माझ्या धर्माचा सहारा घेणार नाही आणि तुझं संभाजीनगर सोड, माझा बुलढाणा सोड, आझाद मैदानावर मुंबईच्या पोलिसांसमोर आपला दोघांचा सामना होईल आणि त्याच्यात जो परिणाम निघेल त्याला सामोरं जायची तयारी ठेव.
काय तारीख देता तुम्ही इम्तियाज जलीलला?
तो म्हणेल ती तारीख, तो म्हणेल तो दिवस आणि तो म्हणेल ती वेळ, पण माझी शर्त एकच आहे, त्यांनी अंडरटेकिंग द्यावं, जातीचा सहारा घेऊ नये आणि मार खाल्ल्यानंतर रडत ठाण्यात जाऊ नये.